श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा आहात तुम्ही? ज्योती किचन व्लॉग्समध्ये माझ्या सर्व गोडताईंचे दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण मस्त चमचमीत असा दाल तडका बनवलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनवला आहे. एकदा तुम्ही जर ही रेसिपी कराल ना तर तुम्ही नक्कीच परत परत असाच दाल तडका करणार आहेत. खूपच खायला चविष्ट लागते. एकदा नक्कीच करून पहा, खूपच छान रेसिपी आहे. चला तर वेळ वाया न घालवता आपण पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी तीन मिरच्या घेतलेल्या आहे, कांदा टोमॅटो घेतला आहे आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. डाळ मी आधीच शिजून घेतली होती, त्यात मी मीठ आणि हळद घातलेली नाही, फक्त डाळ नुसती शिजून घेतलेली आहे. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात मी दोन चमचे तेल घालून घेतले. तुम्हाला हवं असेल छान तडक्याची टेस्ट अस हवी असेल तर तुम्ही यात बटर आणि तेल एकत्र घाला, पण कोणाकोणाला त्रास होतो बटरमुळे, त्यामुळे मी घातलेलं नाही. त्यानंतर आपण यामध्ये राई आणि जिरे घालून घेऊ. अर्धा ठेचलेला लसूण आणि दोन मिरच्या मी ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेऊ. त्यात कढीपत्ताही घालून घेतला आहे. त्यानंतर कांदा घालून घेऊ. लगेच त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊ. थोडंसं परतून घेऊ. मिरच्याही घालून घेतल्यात, मी तीन मिरच्या घातलेल्या आहेत. हिंग घालून घेऊ.
हिंग आवर्जून घाला. त्यानंतर अजून थोडासा ठेचलेला लसूण घालून घेतला आहे मी, आधी घातलेला होता. परतून घेऊ. नंतर घातलेला असा जाडसर करून घेतलेला आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. कढीपत्ता खूपच कमी होता, तीन ते चारच पानं होती. छान असं मिक्स करून झालेलं आहे. थोडंसं साईडला करून घेऊ आणि दोन लाल मिरच्या दोन तुकडे करून घाल घालायचे आहेत. बेडगी मिरची आहे. छान अशी तेलात फ्राय करून घ्यायची आहे. मीठ घालताना व्हिडिओ स्किप झालेला आहे, मी मीठ कांद्यातच घालून घेतलं आहे. कांद्यामध्ये मीठ घातल्याने कांदा अगदी सॉफ्ट होतो. त्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. छान असं परतून घेऊ आणि मसाला जळणार नाही याची काळजी घ्यावी. गॅसची फ्लेम स्लो ठेवावी आणि लगेच त्यात शिजवलेली थोडीशी डाळ आधी टाकून घ्यायची आहे. पाहू शकता मी आधी थोडीच डाळ घातलेली आहे. थोडंसं आपण हे शिजून घेऊ. अगदी सोपी डाळ आहे पण खायला अतिशय अप्रतिम लागते. एकदा तुम्ही न नक्कीच करून पहा अशा पद्धतीने, तुम्हाला आवडेल नक्कीच. त्यानंतर आपण परत सर्व डाळ टाकून घेऊ, छान परतून घेऊ.
आता छान डाळीला उकड काढून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तरच तुम्ही जास्त पाणी घाला, नाहीतर ही डाळ तडकाची असते ना ती घट्टच असते डाळ, जास्त घट्टही चांगली लागत नाही. त्यात मी एक मुठ्ठी भरून कसुरी मेथी घातलेली आहे, याच्याने खूप छान अशी टेस्ट येते. एकदा परतून घेतले मी. बघू शकता उकड आलेली आहे डाळीला. मस्त झालेली आहे. आता आपण यात कट केलेला धनिया घालून घेऊ. खायला अतिशय अप्रतिम लागते ही डाळ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी खूपच महत्त्वाचा ठरू शकतो. धनिया टाकून घेतलेला आहे आणि आपली डाळ आता तयार झालेली आहे. आपण सर्व करून घेऊ. भात काढून घेतलेला आहे. त्यावर आता आपण डाळ काढून घेऊ. पाहू शकता कशी मस्त चमचमीत अशी डाळ झालेली आहे. अगदी खायला अप्रतिम लागते. एकदा तुम्ही नक्कीच करून पहा. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. खूपच छान डाळ होते ही, अगदी सोप्या पद्धतीची आहे. श्री स्वामी समर्थ सर्व.